नमस्कार. आता काव्या ही नूडल्स खात बसलेली असते, तेवढ्यात तिथे पार्थ येतो आणि म्हणतो, काय खाताय तुम्ही? ती म्हणते नूडल्स. नूडल्स खाताना कधी कोणाला बघितलं नाही का? तो म्हणतो, बघितलं आहे ना, पण तुम्हाला पहिल्यांदाच बघतोय. ती म्हणते, मग काय हवंय तुम्हाला आता? तो म्हणतो, मला काही नको, कधीतरी तुमच्या हातचे नूडल्स खायला घाला म्हणजे झालं. तेव्हा ती म्हणते, हां घालेन, कधीतरी नक्कीच घालेन. तो म्हणतो, पण तुम्ही ना खरंच खूप कडू बोलता, हा गुलकंद खा म्हणजे तुम्ही खूप गोड बोलाल. तुम्ही गोड आहात, तुम्हाला मुंग्या लागतील एवढ्या तुम्ही गोड आहात, पण बोलणं तुमचं कडू आहे. तेव्हा लगेच काव्या म्हणते, तुम्ही ना आता मला खूप त्रास देताय, हा इथून जा बघू, मला जेवू दे, खाऊ दे, हा नाश्ता करू दे मला. आता ते दोघांचं सगळं बोलणं जीवा हे ऐकत असतो. तेव्हा पार्थ म्हणतो, खरंच तुम्ही ना साखरेसारख्या गोड आहात, तुम्हाला खरंच मुंग्या लागतील. ती म्हणते, काय हे मुंग्या वगैरे चाललंय तुमचं, गप्प बसा ना तुम्ही. मग तो म्हणतो, नाही नाही, तुमचं फक्त बोलणं कडू आहे, तुम्ही हे गुलकंद खा, गुलकंद खाल्लात ना की तुम्ही गोड बोलाल, असं आई सांगते. हां, आणि आपलं लग्न झाल्यावर ना जसा संसार मुरत जातो ना, गुलकंद जसा मुरतो तसा संसार मुरला ना की प्रेम वाढत जातं आणि मग लग्नानंतर प्रेम होतं, तसंच होणार आहे आपलं. तेव्हा आता लगेच ती त्याच्याकडे बघत राहते. तो म्हणतो, खा खा नूडल्स खा, काही मला प्रॉब्लेम नाही आहे, पण कधीतरी मला बनवून दिलं ना तर मलासुद्धा आवडेल, असं म्हणून पार्थ निघून जातो. आता त्या दोघांचं ते रोमॅन्टिक संभाषण ऐकून जीवाला खूप राग येतो. रम्याने सुद्धा ते ऐकलेलं असतं आणि रम्याचा जळफळाट होतो. आता रम्या रागाने तिथून निघून जाते. जीवा रूममध्ये येतो आणि सारखं सारखं त्याला तेच आठवत असतं, दादा कसा काव्याला बोलत होता की तू साखरेसारखी गोड आहेस, तुला मुंग्या लागतील, तुझ्या हातची एकदा तरी मला नूडल्स खायला दे, हे सगळं त्याला आठवत असतं आणि तो स्वतःलाच त्रास करून घेत असतो. आता तेवढ्यात तिथे नंदिनी येते आणि म्हणते, काय झालं तुम्हाला, काही होतंय का? तो म्हणतो, shut up, just shut up, मला काही होत नाही आहे. आणि तू का माझी एवढी काळजी करतेस? तू माझी एवढी काळजी करत जाऊ नकोस, नाहीतर मला सवय लागेल. ती म्हणते, ओ लागू दे ना मग, मी तुमची काळजी करत जाईन, मला आवडेल तुमची काळजी करायला. एका मित्राची काळजी घेणं मग काय होतंय त्यात, मित्राची काळजी घेतली तर. तो म्हणतो, सांगितलं ना तुला, तू का ऐकत नाहीस गं? आता जीवा हा नंदिनीवर ओरडतो आणि तिथून सुद्धा निघून जातो. तेव्हा नंदिनी म्हणते, काय चाललंय यांचं, असे का वागतात हे कधी कधी ना मला तेच समजत नाही. काव्याच्या मनात जसं काहीतरी सलतंय तसं यांच्या मनात सुद्धा काहीतरी सलतंय का? काय असेल यांच्या मनामध्ये? आणि हे मन मोकळेपणाने बोलत सुद्धा नाहीत माझ्याबरोबर, काहीतरी यांच्या मनात आहे हे नक्की, असं आता नंदिनी विचार करत असते. आणि इकडे आता रम्याला सुद्धा तेच आठवत असतं की कसं ते पार्थ, माझा पार्थ त्या काव्याशी रोमॅन्टिक बोलत होता, पण ती काव्या कसं माझ्या पार्थला हडतूस करत होती, माझ्या पार्थला हडतूस करत होती. आणि पार्थला सुद्धा काय गरज आहे तिच्याशी एवढं प्रेमाने बोलायची, ती ना प्रेमाच्या लायकीचीच नाही आहे.
काय एवढं तिच्यावर तो प्रेम करतो, जीव लावतो ना, तेच मला समजत नाही आहे. मी एवढं त्याच्यावर प्रेम करते तरी माझ्यावर कधी एवढं प्रेम करत नाही, मला जीव लावत नाही. पण त्या हडतूस करणाऱ्या काव्याच्या नुसतं पुढे पुढे करत असतो, अपमान करून घेतो नुसता तिच्याकडून. तो तर मोठा बिझनेसमन आहे तरीसुद्धा त्या काव्याकडून अपमान करून घेतो आणि माझ्या पार्थचा अपमान मी सहन करणार नाही, त्या काव्याला मी धडा शिकवणार हे नक्की, असा आता रम्या मनात विचार करत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.